सांगली दक्षिण भारत जैन सभेच्या अध्यक्षपदाची माळ अगदी अन्य अपेक्षितपणे माझ्या गळ्यात पडली आहे. खरे तर या पदावर काम करण्याची संधी मला मिळेल असं कधी वाटलं नव्हतं, पण रावसाहेब पाटील यांच्यासारखे मित्र भेटले आणि त्यांच्यामुळेच मला कामाचं प्रोत्साहन मिळालं. तुम्ही काम करा, आम्ही सोबत आहोत, ही भावना त्यांनी माझ्यामध्ये निर्माण केली व प्रत्येक ठिकाणी कामाची संधी दिली. माझ्यावर दिलेल्या जबाबदारीला मी पूर्णपणे न्याय देण्याचा प्रयत्न करणार आहे. समाजातील तरुण वर्गाला शैक्षणिक व औद्योगिक क्षेत्रात येण्यासाठी मी जास्तीत जास्त प्रयत्न करणार असल्याची भावना दक्षिण भारत जैन सभेचे नूतन अध्यक्ष श्री भालचंद्र वीरेंद्र पाटील यांनी व्यक्त केली. दक्षिण भारत जैन सभेच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल कर्मवीर संस्थेच्या सांगली यांच्या वतीने त्यांचा शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. सत्काराला उत्तर देताना त्यांनी ही भावना व्यक्त केली आहे. कार्यक्रमाचं स्वागत कर्मवीर संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री अनिल श्रीपाल मगदूम यांनी केली. या प्रसंगी बोलताना कर्मवीर संस्थेचे चेअरमन तसेच दक्षिण भारत जैन सभेचे चेअरमन श्री रावसाहेब पाटील यांनी भालचंद्र पाटील यांच्याकडे विधायक काम पुढे नेण्याची ताकद आहे. आम्ही बरेच वर्ष एकत्र काम करून अनेक कामाला मूर्त स्वरूप दिलेलं आहे. दक्षिण भारत जैन सभेचे काम समाजाभिमुख करून सर्वसामान्य केलं व समाजाच्या प्रश्नांना सामाजिक व राजकीय पातळीवर न्याय मिळवून देण्याचं काम केलं. तीच परंपरा भालचंद्र पाटील आणखी पुढे घेऊन जातील अशी भावना व्यक्त करून श्री भालचंद्र पाटील यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी कर्मवीर संस्थेचे संचालक ॲडव्होकेट SP Magdum यांनी मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमात संस्थेचे संचालक डॉक्टर रमेश ढबू, श्री वसंतराव नवले, श्री AK Appasaheb Chopde, तज्ज्ञ संचालक डॉक्टर नरेंद्र खाडे, लालासाहेब थोटे उपस्थित होते. आभार संस्थेचे व्हाईस चेअरमन डॉक्टर अशोक सकळे यांनी व्यक्त केले. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.